वर्ध्यात शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्ष उमेदवार जाहीर. मनीषा कायंदे यांच्या उपस्थितीमध्ये रवीकांत बालपांडे यांचा अर्ज दाखल. वर्ध्यातील आगामी नगरपरिषद निवडणुकीकरता शिवसेना शिंदे गटानं अखेर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला आहे. पक्षाच्या प्रवक्ता मनीषा कायंदे यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेमध्ये वर्धा नगर परिषदेचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून रवीकांत बालपांडे यांचं नाव अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलं आहे. कायंदे यांनी सांगितले की सर्व कार्यकर्त्यांना संधी मिळावी यासाठी यावेळी मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. तसेच आमची वाटचाल स्वबळावर लढण्याकडे असून निवडणुकीसाठी सर्व तयारी पूर्ण झाली असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. कायंदे यांच्या उपस्थितीतच रवीकांत बालपांडे यांनी वर्धा नगराध्यक्ष पदाचा नामनिर्देशन अर्ज सोळा नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास दाखल केला असून पक्षातील उमेदवार निश्चितीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. यामुळे वर्ध्यातील निवडणुकीची लढत अधिक रंगतदार होण्याची चिन्ह दिसत आहे.
उमेदवारी अर्ज आज रवीकांत बालपांडे यांनी दाखल केलेला आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि एक अत्यंत सुस्वभावी, सुसंस्कृत, सर्वांना मान्य असलेला चेहरा, ज्यांनी अनेक वर्ष वर्ध्यामध्ये काम केलेलं आहे, लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात, एक वेगळं वलय त्यांच्या नावाभोवती आहे आणि जनतेपर्यंत ते पोचलेले आहेत. ते पूर्वी देखील निवडणुका लढलेल्या आहेत, त्यांना अनुभव आहे, राजकारणाचा अनुभव आहे, समाजकारणाचा अनुभव आहे आणि असा अनुभवी चेहरा आज माननीय एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार या ठिकाणी दिलेला आहे. त्यांनी उमेदवारी अर्ज आज भरलेला आहे.
नगर परिषद. म्हणून जनतेला मी आवाहन करेन, या या नगरपालिकेच्या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी मला संधी दिली तर खऱ्या अर्थानं मी आपल्याशी न्यायच करेन आणि या शहराचा सर्वांगीण विकास आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने, त्यांचे त्यांचं जे विकासाचं राजकारण आहे, विकासाचं विकासाची दृष्टी आहे, ती सगळी या शहरासाठी लावेल आणि निश्चितपणानं खूप चांगल्या पद्धतीचं हे शहर, नियोजनबद्ध शहर, सुंदर आणि स्वच्छ शहर ही खऱ्या अर्थाने ही संकल्पना मी उतरून दाखवेल.